गुहागर तालुक्यातील नरवण येथील ग्रामदेवता श्री व्याघ्रांबरी देवीचा बगाडा उत्सव देवीच्या मंदिर प्रांगणामध्ये उत्साहात पार पडला. यावेळी भक्तांच्या श्रद्धेची परीक्षा घेणाऱ्या बगाडा सोहळ्यासाठी मुंबई, पुणे व राज्यभरातून आलेले पर्यटक तसेच भक्तांनी गर्दी केली होती. देवीचा बगाडा पाहण्यासाठी दरवर्षी हजारोंच्या संख्येने भाविक नरवण गावात दाखल होत असतात. त्यामुळे जत्रेचे स्वरूप प्राप्त होते. नरवण येथील श्री व्याघ्रांबरी देवीचा देवदिवाळीतील बगाडा उत्सव संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे. कार्तिक दर्श अमावस्येला मोठी जत्रा भरते. सुमारे पंचवीस फूट उंचीवर ठेवलेल्या चाळीस फूट लांबीच्या लाकडी लाटेला एका बाजूला दोरी असते, तर दुसऱ्या बाजूला लोखंडी आकडे असतात. हे आकडे मानाच्या व नवस फेडणाऱ्या भाविकांच्या पाठीवर टोवले जातात. त्यानंतर दोराने लाट खेचून त्या भाविकाला जमिनीपासून पंचवीस फूट उंचीवर नेऊन अधांतरी फिरवले जाते. यावेळी नवस फेडणाऱ्या भाविकांच्या एका हातात घंटा व दुसऱ्या हातात तांदूळ असतात, तर मुखात देवीचा नामघोष करत आकडे टुपले नवस पावले असा जयघोष सुरू असतो. यालाच परंपरेने बगाडा असे म्हणतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.